नमस्कार, मी सागर आंबवकर, तालुका कृषी ऑफिस गुहागर येथे कार्यरत आहे. तर आज आपण आपले जे शेतकरी आहेत तेजस तुकाराम तेलगडे, पाटपन्हाळे कोंडवाडीमधले, तर आपण त्यांच्याच चिबुडाचा जो प्लॉट केलेला आहे त्यांनी त्या प्लॉटवरती आपण आज भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर तेलगडे जे आहेत आपले तेजस तेलगडे, तर त्यांची दरवर्षी ते आपल्या शेतामध्ये कलिंगड व इतर भाजीपाला याची लागवड करत असतात. तर आज यावर्षी त्यांनी कृषी विभागाच्या माध्यमातून चिबूड प्लॉट केलेला आहे 1 एकरवरती. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की त्यांना नक्की चिबूड लागवड एवढ्या मोठ्या प्रमाणात करण्याची संकल्पना कशी सुचली व या माध्यमातून त्यांना आपले तालुक्यातले जे इतर शेतकरी आहेत त्यांना काय संदेश द्यायचा आहे.
नमस्कार, माझं नाव तेजस तुकाराम तेलगडे, कोंडवाडीतर्फे पाटपणाले, तालुका गुहागर. कोकणामध्ये चिबडाचं उत्पन्न चांगल्या प्रकारे येतं. खास करून गणपती उत्सवासाठी विक्री करण्यासाठी चांगलं पडतं. त्याचप्रकारे मला कृषी विभाग आणि आंबोकर सर यांचं मार्गदर्शन चांगल्या प्रकारे भेटलं. मी 1 एकरला लागवड केलेली आहे. 1 एकरमध्ये मला साधारण 400 ते 500 ग्रॅम बियाणं लागलं आणि त्याची विक्री शृंगारतळी बाजारपेठ तिथे करतोय. साधारण 3 टन उत्पन्न मिळेल.
आता बघू शकता आपण तेजस तेलगडे जे आहेत त्यांनी जवळजवळ 1 एकरवरती आपल्या पूर्ण क्षेत्रावरती चिबडाची लागवड केलेली आहे. साधारणतः त्यांना ह्या लागवडीसाठी कोकण कृषी विद्यापीठाचं 400 ते 500 ग्रॅम बियाणं कृषी विभागामार्फत आम्ही उपलब्ध करून दिलं होतं. त्यांनी त्याची पूर्ण बियाण्याची लागवड त्यांच्या प्लॉटवरती केलेली आहे. आणि जर आता विचार केला तर आपल्याकडे जे किरकोळ विक्रेते जे आहेत गुहागरमधले, ते त्यांच्याकडून त्यांचा जो चिबडाचं उत्पन्न आहे ते विक्रीसाठी घेऊन जातात. जर त्यांचा साधारणतः अंदाज धरला तर एक 25 ते 30 रुपये किलोने चिबडाची विक्री होते. आतापर्यंत त्यांनी जवळजवळ 500 किलोच्या वरती चिबडाची विक्री केली आहे. आता त्यांचा प्लॉट सुरू झालेला आहे विक्रीसाठी. त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या शेतामध्ये आमच्या पाठीमागे बघितलं तर जलकुंडही आहे, तेही घेतलेले आहेत कृषी विभागाच्या माध्यमातून. तसंच काकडीचे वेल त्यांनी सोडलेले आहेत, पडवाची शेती त्यांनी केलेली आहे. तर म्हणजे तसं म्हटलं तर सर्व जो आपल्या कोकणामध्ये जो भाजीपाला आवश्यक असतो तो सर्व भाजीपाला दरवर्षी त्याची लागवड केलेली करतात. फक्त यावर्षी त्यांनी जे चिबडाचं लागवड आहे ती मोठ्या प्रमाणात केलेली आहे. कारण त्याला आपल्याकडे खूप चांगली मागणी आहे, दरही चांगला मिळतो.
चिबूड हे एक चांगलं उत्पन्न देणारे पीक आहे. तालुक्यातील शेतकऱ्यांनी जर लागवडयोग्य जमीन असेल तर चिबडाची लागवड करावी.
कारण चिबडाला आपल्या कोकण विभागामध्ये खूप चांगली मागणी आहे, दरही चांगला मिळतो आणि कमी खर्चामध्ये येणारं एक पीक आहे. तर माझी सर्व शेतकरी बांधवांना हीच विनंती आहे, जसं तेजस तेलगडे आपले तरुण शेतकरी आहेत, त्यांनी जसा प्रयोग केलेला आहे चिबुडाचा, तर तालुक्यातले इतर शेतकरी आहेत त्यांनी याचा प्रयोग करून बघावा. आपलं गावठी बियाणं त्याच पद्धतीने विद्यापीठामध्ये याचं बियाणं उपलब्ध आहे. जर कोणाला याच्याबद्दल लागवड करायची असेल किंवा अधिक माहिती पाहिजे असेल तर आपले गावचे सहाय्यक कृषी अधिकारी तसेच तालुका कृषी अधिकारी कार्यालय गुहागर यांच्याशी संपर्क करावा. धन्यवाद.